अरे सुधीर, केव्हा आलास? आजचा प्रवास असा शांत कसा?
आजोबा, काव्यप्रतिभा वाढवा म्हणजे काय हो?
कोणी सांगितले रे तुला हे?
आज शाळेत बाईने आम्हाला काव्यप्रतिभा वाढवण्यासाठी तुम्ही केलेले प्रयत्न हा प्रकल्प दिलेला आहे, पण करायचा ताणच आला.
अरे, फार सोपं आहे ते. आपली कविता करणे सांगतो म्हणजे आपल्या हातामध्ये वाढवणं म्हणजे काव्यप्रतिभा वाढवणं, हेच सांगितलंय बाईंनी.
अरे, काळजी नको करूस, यासाठी आपण सगळे मिळून प्रयत्न करू, म्हणजे तुझी काव्यप्रतिभाही वाढेल आणि तुझं आकलनही होईल.
तुम्ही हो काय प्रयत्न करणार?
आपण आजपासून कवितेत संभाषण करायचं, तो ते कागदावर उतरून घेईल, म्हणजे त्याला कविताही समजेल आणि त्याचा प्रकल्पही पूर्ण होईल.
सुधीर, हातपाय धुवायला बस.
आजी, मी घेतो कागद आणि पेन, आपण लगेच सुरुवात करू.
शुभं करोति कल्याणम आरोग्य धनसंपदाम शत्रुबुद्धी विनाशाय दीपो भवती नमस्तुते.
घरामध्ये लावते सांडवात, भाजी करते कारल्याची पात.
आता म्हाताऱ्याचा वाढतो वाद, नको भाजी करू तू कारल्याची पात.
तुम्हाला तर समजत हो, मी सांगितलेलं भाजी भात नेहमी येतच हो.
ही माझी सूप पराठी, चला आवडेल ती कर भाजी.
छान छान चवळी, ए सुधीर, आण रे इकडे दातांची कवळी.
बरं बाई, तुमची इच्छा. हाच घ्या भाजी बनवते चवळीची भाजी.
अगं आई, अगं आई, पटकन खायला दे ना काही, मला ऑफिसला जायची घाई, बॉस करून देणार नाही सही.
कसली घाई, कसली सही, आजीने दिली चपाती दही.
काय बाई कवितेची कमाल, बोलताना हात तोंडावर धरली.
आता सोडतो घराचा पाश, ऑफिसात जातो सावकाश.
मला द्या काठीने चप्पल, कोटाचं जोडून द्या तुटलेलं बक्कल.
तुम्हाला तर समजतच नाही, जोडून घेता काही ना काही.
आई, तुम्ही बाबांवर चिडू नका, रागाचं तुम्ही सोडा हे.
तुम्ही रागात तर तुम्ही सोडा हे का कामात नका घेऊ.
चिडता का हो माझ्यावर, माया करावी सारी.
तुम्ही आता नका भांडू, भांडण ऐकते येते रडू, लहान तोंडी मोठा घास, करत गेल्या भाजीची सुटली आस.
बरं का आजोबा अन आजी, दूर करू सुधीरची नाराजी, कवितेत मारतो तो बाजी, आई आई मग घरात केली सजी. सोजी, तुला हवी तरी कशाला, लाडू खाते सरबत ठेवते शिक्षण.
चला सगळे जेवण करू, कविता माझ्या पाहणार.
रात्र झाली, आता झोपा, उठू सकाळी कवितेच्या खोपा.
सूर्य उगवला, चिमण्या उडाल्या, सगळ्यांच्या आंघोळी झाल्या, हवा सुटली आहे गारगार, आंघोळीचं पाणी केलं गरम फार.
अंघोळ कर पटकन, नाश्ता कर झटकन, झाला उशीर तुला, झटपट आवर मला.
बा आजोबांना द्या स्वेटर, मफलर, पॅन्ट, टोपी, थंडीपासून वाचवा, आजीची येते ती सोपी.
सुधीर, तू लिहून घे नीट, या यमक जुळायला हवे नीट, शब्दांचे यमक हवे नीट, तरच कविता बनते धीट.
कामाचा आलाय आता कंटाळा, जरा थोडं पाणी टाकून वळा. कमीत कमी नंतर मळा, अगोदर शिऱ्यासाठी रवा चाळा. तोंड धुवा, अंघोळ करा, खा गरम गरम शिरा. सुधीरच्या डब्यासाठी बटाटे तुम्ही करा.
आजी आई, आजी आई खूप छान. मला गाणी कशाची बाळ तुमच्या हिशोबाने लिहिणार.
सुधीर, आवाज त्यांची येत नाही तर पत्र्याची.